आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
डॉ.रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदासाठी सक्षम उमेदवार नाहीत. भाजपचे नेते ॲडव्होकेट अष्टेकर यांचा घरचा आहेर. जतमध्ये सध्या सुरू असलेल्या निवडणुकीकरता नगराध्यक्ष पदासाठी डॉ.रवींद्र आरळी हे सक्षम उमेदवार नाहीत, असा घरचा आहेर भाजपचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर यांनी दिला आहे. त्यामुळे डॉ.रवींद्र आरळी यांच्या उमेदवारीवरून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात खदखद सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर म्हणाले की डॉ.रवींद्र आरळी हे नगराध्यक्षपदासाठी सक्षम उमेदवार नाहीत. माझे आणि त्यांचे अतिशय चांगले स्नेहसंबंध आहेत, यासाठी मी माझे प्रामाणिक मत व्यक्त करत आहे. डॉ.आरळी यांना त्यांच्या व्यापातून नगराध्यक्षपदासाठी वेळ देता येणार नाही. नगराध्यक्ष हा रोज जनतेला वेळ देणारा असावा. त्यांचं हॉस्पिटल, कॉलेज आणि सांगलीतील हॉस्पिटल हा सगळा व्याप पाहता ते नागरिकांना दररोज उपलब्ध होऊ शकणार नाहीत. ते दररोज नगर परिषद कार्यालयात येऊ शकतील का, हा प्रश्न आहे. मी हा विषय त्यांच्याशी वैयक्तिक बोललेलो आहे. त्यांनी व पक्षाने याचा पुनर्विचार करावा, हे माझं वैयक्तिक मत असल्याचं भाजपचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर म्हणालेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.